नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कालच बैलगाडा क्षेत्रामध्ये बऱ्याच घडामोडी पाहायला मिळाल्या. पहिली गोष्ट म्हणजे विक्रमी विक्री झालेली आहे. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा दुसा किंग सुंदर. मित्रांनो, सुंदरची विक्रमी विक्री झालेली आहे. ती कितीला विक्री झालेली आहे तुम्हाला हे मी या व्हिडिओच्या मार्फत कन्फर्म आणि खात्रीशीरच सांगणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कालच विठ्ठल नानांना दोन दुःख सहन करावे लागले. पहिला दुःख म्हणजे जो विठ्ठल नानांच्या दावणीली न दावणीला नवीन खरेदी होती दणका. मित्रांनो, दणका आता या क्षेत्रामध्ये राहिला नाही, हरपला आहे. खूपच वाईट वाटतंय. विठ्ठल नाना हे खूप किती सहन करत असेल. आणि दुसरा म्हणजे विठ्ठल नाना दुसरा धक्का म्हणजे विठ्ठल नानांच्या दावणीला सुंदर राहिला नाही. मित्रांनो, सुंदरची कालच विक्री झाल्यामुळं सुंदर आता विठ्ठल नानांच्या दावणीला दिसणार नाही, कारण की विठ्ठल नानांचा सुंदरवर खूप जीव होता. मी स्वतः पाहिलं होतं भूत गावामध्ये जाऊन विठ्ठल नाना सारखेच सर्जा आणि सुंदरच्या जवळ बसलेलेच असतात. कधी तुम्ही शर्यतीमध्ये मैदानामध्ये बघा, जरी जे जॅकी म्हणून ड्रायव्हर म्हणून गाडीवर बसत असले तरी जेव्हा शर्यत होते तेव्हा लगेच उतरून विठ्ठल नाना सर्जा सुंदरची खूप काळजी घेत असतात, लगेच त्यांच्या जवळ जात असतात. असे विठ्ठल नाना खूप प्रेम करत होते, खूप काळजी करत होते सर्जा सुंदरवर. त्यामुळे काल विठ्ठल नानांना खूपच काल दोन धक्के बसलेले आहेत, खूपच सहन करावं लागलेलं आहे त्यांना, कारण की दणका पण या क्षेत्रामध्ये राहिला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुंदरची विक्री झाली. खूपच विठ्ठल नानांबद्दल खूपच वाईट वाटतोय, कारण की त्यांनी काल दोन दुःख सहन केलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मथुर आणि बकासूर फॅन्स आनंदाचं वातावरण पसरलेलं पसरलेलं आहे, कारण की मित्रांनो उद्याच्या करंजी पूल ओपनच्या मैदानामध्ये जी प्रेक्षकांची जी इच्छा होती मथुर आणि बकासूर एकत्र पलावे, ते मित्रांनो मथुर आणि बकासूर उद्याच्या करंजी पूल मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मागे दोन मै महिन्याआधी सँडी यादवने प्रयत्न केला होता की मथुर आणि बकासूर एकत्र पलावे, पण मित्रांनो एकत्र आले होते, पण ते आपल्याला मित्रांनो ते प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थिती म्हणून दिसले होते बकासूर आणि मथुर, पण मैदानात पलताना दिसले नाही, कारण की त्या दिवशी मथुरच्या पायाला लागल्यामुळे मथुर आणि बकासूर एकत्र पलताना दिसले नाही. त्यानंतर मित्रांनो आता योगा योग जुलून आलेला आहे, आता योग जुलून आलेला आहे. उद्याच्या करंजीपूल मैदानात मथुर आणि बकासूर एकत्र पलताना दिसणार आहे. बरेच जे मथुर फॅन आहेत आणि बकासूर फॅन आहेत यामध्ये बरेच आपण सोशल मीडिया व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेच वाद बघितले होते, तर हे वाद मिटवावे, कुठेतरी हे वाद मिटलेच पाहिजे पाहिजे त्यासाठी मथुर बकासूर एकत्र पळणे गरजेचं होतं. त्यामुळे मित्रांनो उद्या मथुर बकासूर एकत्र पळतील आणि सर्जा मथुर फॅन सॉरी बकासूर आणि मथुर फॅन हे आपल्याला एकत्रच दिसणार आहे. त्यामुळे खूपच उद्याचा दिवस खूप चांगला असणार आहे करंजीपूलच्या मैदानात. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता बघा, मथुर उजव्या साईडने पळतो, बकासूर पण उजव्या साईडनी पळतो, मग डाव्या खांदी कोण कोण पळणार आहे? तुम्हाला तर माहितीच आहे, मथुर पण आता डाव्या खांदी पळायला लागले आहे. चांगला स्पीड लागतो डाव्या खांदी मथुरला पण. बिंजोडला तुम्ही मथुरचा स्पीड बघितलाच असणार, चांगल्या पब्लिकने डाव्या खांदीसुद्धा चांगलाच पळतो. आणि बकासूर, हा हा बकासूरबद्दल काय म्हणावं म्हणावं तेवढंच कमीच मित्रांनो. बकासूर पण तेवढ्याच स्पीडने डावीने पळतो. त्यामुळे उद्याच्या मैदानात कोण डावीने पळणार? तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात बकासूर डावी खांदी पळणार आहे आणि मथुर उजवी खांदी पळणार आहे. मथुर उजवीने आणि डावीने बकासूर. त्यामुळे ही जोडी आपल्याला उद्या पळताना प्रेक्षणीय वाटणार आहे, खूपच भारी वाटणार आहे. मित्रांनो, आता बकासूरबद्दल म्हणावं तेवढंच कमी आहे, कारण की बकासूरने आता इतिहास घडवलेला आहे. मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर देव आहे. जेव्हा मी बकासूरची जेव्हा भेट घेईल ना, त्याच्यासमोर नतमस्तक होणारच आहे, कारण माझा पण बकासूर जीव की प्राण आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मी बकासूरमध्ये बकासूर मुलेच आलेलो आहे. त्यामुळे बकासूरचा हा पल पाहून सारखा हिंदकेसरी, आज बकासूर नवम हिंदकेसरी झालेला आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानात लगातार दोन दिवस एक नंबरचा मानकरी होऊन खूप इतिहास घडवलेला आहे. खूप आनंद अश्रूसुद्धा आले होते की बकासूर पळू शकतो, हे करून दाखवू शकतो. त्याआधीसुद्धा बिंजोडला बकासूर मुंबईला पळवला होता, दुसऱ्या दिवशी भोर मैदानात एक नंबर केला होता. आता बकासूरने हे सिद्ध करून दाखवलं होतं की मी लगातार दोन दिवससुद्धा पळून एक नंबर करून दाखवणार. बकासूर हा देवच आहे. सर्वांनीच नतपस त्या दिवशी जी मुलाखत झाली बकासूरच्या धावणीत जे गोठ्यावर, तिथे बरेच बैलगाडा मालक गेले होते, ते बकासूरच्या पुढे नतमस्तक झालेले आहे. जेव्हा मी सुद्धा बकासूरची भेट घेईल ना, तर प्रथम मी बकासूरला बकासूरला नतमस्तक होणार आहे, कारण की तो आपला देवच आहे. बकासूरसारखा बैल होणं आता म्हणजे खूपच कठीण आहे, कारण मित्रांनो आपण खूप लकी आहोत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. जे बैलगाडा प्रेमी आत्ता जे बैलगाडा क्षेत्रामध्ये आहेत ते खूपच लकी आहेत, खूप भाग्यवान आहेत, कारण की आपल्याला मित्रांनो बकासूरसारखा आता बैल बघायला मिळतो, बकासूरचा बल पल पाहायला मिळतो, बकासूर कसा पळतो, किती नंबर मारतो, कुठे कुठे जातो, सगळी अपडेट तुम्हाला मिळत राहते. आणि बकासूरसारख्या बैलाला आजकाल आपल्याला बघायला मिळतं, हेच खूप भाग्य समजतो, कारण की आपली जी पिढी जाणार, पुढची पिढी जाणार, कारण हा बकासूर जो नाव आहे ना तो कायमस्वरूपी झलकत राहणार आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर हा नाव झलकतच राहणार. जसा मोठा लक्ष आता जो हे नाव फेमस आहे, तसंच बकासूरचं नावसुद्धा खूपच फेमस राहणार आहे. खाऊ नाही एका वर्षात नवम हिंद केसरी होणं खाऊ नाही, हे बकासूरने करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो बकासूर हा इतिहास घडवण्यात इतिहास घडवण्यात खूप माहीर आहे. स्वतःचा स्वतःच रेकॉर्ड रेकॉर्ड मोरड असतो. आता पुढे आपला बकासूर करंजी पुलच्या मैदानात उद्याच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे आणि उद्या एक प्रकारे हा धमाकाच आहे, कारण की जी प्रेक्षकांची इच्छा होती बकासूर मथुर एकत्र पलावे, ती उद्या इच्छा पूर्ण होणार आहे आणि मथुर बकासूर ही जोडी पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो आता विठ्ठल नानांच्या दावणीला एकच टॉपचा हत्यार राहिला, तो म्हणजे हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा म्हणजे त्याचा भाऊ आता त्याच्यासोबत नसणार आहे. खूपच वाईट वाटतं. ही जोडी किती भारी वाटायची, घरचा साज. सर्जा आणि सुंदरचा पल सेमच वाटत होता. आता ती जोडी वेगवेगळी झालेली आहे. त्यामुळे ही जी विठ्ठल नानांच्या दावणीला एकत्र होती, विठ्ठल नानांच्या दावणीला सर्जा आणि सुंदर ही जोडी आता आपल्याला दावणीत एकत्र दिसणार नाही, याचं खूप दुःख वाटतं, खूप वाईट वाटतं. आता मित्रांनो, आपला हिंदकेसरी सर्जासुद्धा उद्याच्या करंजी पूल मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे आणि सर्जाचा पैरा असणार आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की सर्जाचा पैरा मॅगी असणार आहे. गौतम भैया काकडे यांचा मॅगी आणि सर्जा ही जोडी उद्याच्या करंजी पूल मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा पहिला कोणाच्या दावणीला होता तर मित्रांनो गौतम भैयाच्या गौतम भैयाच्या दावणीला सर्जा खूप मोठा झाला, खूप त्यांनी नाव केलं, ट्रिपल हिंदकेसरी केलं गौतम भैया काकडेंना. सर्जा असा या दावणीचा रणजित निंबाळकर सरांच्या दावणीला गेला होता. त्यामुळे उद्या स गौतम भैया काकडे यांचा मॅगी आणि सर्जा ही जोडी पलेल तेव्हा नक्कीच गौ गौतम भैयाचं नाव खूपच मोठं होणार आहे. कारण असंच आपण समजू शकतो की गौतम भैयाचीच ही दोन बैलं एकत्र पलतायत, घरचाच साजच आहे असंच समजावं लागेल. कारण की मित्रांनो, सर्जासुद्धा गौतम भैया यांचाच होता. त्यामुळे उद्याच्या मैदानात सर्जा आणि मॅगी ही जोडी पलतानासुद्धा खूप भारी वाटणार आहे. त्यामुळे उद्याच्या मैदानात ह्या दोन गोष्टी चांगल्याच बघायला मिळणार आहेत. एक म्हणजे सर्जा आणि मॅगी, म्हणजे गौतम भैयाचे जे स्वप्न होतं सर्जा माझ्या बैलांसोबत पलावं, ते स्वप्न उद्या पर्ण पूर्ण होणार आहे. आणि दुसरं स्वप्न म्हणजे मथुर आणि बकासूर कधी एकत्र पळणार, ते सुद्धा उद्याच्या मैदानात मथुर बकासूर ही पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ह्या बैलगाडी क्षेत्रात खूप काही घडामोडी होत असतात, खूप काही इतिहास घडत असतो. जो जसा दिवस पलटतो तो हा इतिहास घडवण्यासाठीच असतो. जे अशक्य असते ते शक्य होत जातो. हे बैलगाडा क्षेत्रात काय होईल काही सांगू शकत नाही. म्हणजे बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे अशक्य वाटतो ना, जे अशक्य वाटतो ते शक्य होतं. बरं बघा, बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की बकासूर मथुर कधीच एकत्र पळणार नाहीत, पण आता उद्याच्या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे बकासूर मथुर. तसेच जे गौतम भैयाचे जे स्वप्न होतं की सर्जा माझ्या नंदीसोबत पळावा, आता उद्याच्या मैदानात हे सर्जा आणि मॅगी पळताना दिसणार, म्हणजे ते पण स्वप्न पूर्ण झाले. अशा गोष्टी मित्रांनो खूप काही घडत असतात. आणि बकासूर बकासूर हा देव आहे आणि आपण खूप लक्की आहोत मित्रांनो. आणि अजून एक वाईट वाटतं या बैलगाडा क्षेत्रामध्ये, काल दुःखाची म्हणजे गोष्ट असणार ती म्हणजे विठ्ठल नानांची. त्यांनी मित्रांनो विठ्ठल नानांनी दोन दुःख सहन केलेले आहेत. दणका हरपला आणि सुंदर त्यांच्या दावणीतून निघून गेला. मित्रांनो, मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं होतं, विठ्ठल नाना सुंदर आणि सर्जाशिवाय सर्जाशिवाय राहतच नव्हते. आता सुंदर त्यांच्या दावणीला नाही, त्यांना कसं वाटत असेल? मला तर माझ्या अंदाजानुसार काल विठ्ठल नाना झोपलेच नसतील. खूप वाईट वाटतं. विठ्ठल नानांनी आता एवढं सहन करून आता उद्याच्या मैदानात आपल्याला विठ्ठल नाना एकत्र दिसणार आहे. आणि आता आजची अपडेट काय बैलगाडा क्षेत्रामध्ये आज पण चांगलीच घडामोडी पाहायला मिळणार आहे. आजची अपडेट असणार आहे रणजित निंबाळकर सरांची खरेदी. काल विक्रमी विक्री केली, ती विक्रमी विक्री कितीला केली ती मी सांगायला राहिलो. तर मित्रांनो, जी विक्री आहे जी सुंदरची विक्री केलेली आहे तब्बल एकावन्न लाख रुपयाला. एकावन्न लाख रुपयाला ही मित्रांनो गौतम भैया काकडे यांनी खरेदी केलेली आहे आणि विक्री रणजित निंबाळकर सर यांनी केलेली आहे. तब्बल एकावन्न लाखाला माझ्या माहितीनुसार हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे हे माझे खात्रीशीरच अपडेट आहे, माझ्या माहितीनुसारच आहे. एकावन्न लाखाला हा व्यवहार झालेलाच आहे. त्यामुळे सुंदरची विक्री मित्रांनो फायनली एकावन्न लाखाला झालेली आहे, एवढं मात्र खरं. आणि मित्रांनो आज पण बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठा धमाकाच पाहायला मिळणार आहे, शक्यता आहे, पाहायला मिळेल की माहिती नाही, मला थोड्या वेळाच कळणारच आहे. रणजित निंबाळकर सरांची खरेदी काल सोशल मीडियावर बरेच व्हॉट्सअपच्या माध्यम माध्यमातून कोण बोलतो लखन घेणार आहे, कोण बोलतो अर्जुन घेणार आहे, कोण बोलतात इतर कोण घेणार आहे, नक्की कुठला कोण घेणार आहे पण एवढं तर कन्फर्म आहे लखन नाही घेऊ शकत, कारण लखनच्या मालकाने स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट नकार आहे, ते विक्री करू शकत नाही. तर अर्जुनची थोडीफार शक्यता वाटतो, ते आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे. आज पण या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठीच घडामोडी पाहायला मिळणार आहे. विक्रमी खरेदी आणि विक्रमी विक्री अशा ह्या दोन गोष्टी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हे जर माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.